धुळे हादरले. गुरुद्वारा प्रमुख बाबा धीरजसिंग यांच्यावर सेवेकऱ्याचा तलवारीने प्राणघातक हल्ला. धुळे शहराला हादरवून सोडणारी एक धक्कादायक घटना धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या गुरुद्वारामध्ये घडली आहे. गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरजसिंग यांच्यावर तिथेच काम करणाऱ्या एका सेवेकऱ्याने तलवारीने सपासप वार करून प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यात बाबा धीरजसिंग गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. या घटनेमुळे शहरात आणि शीख समाजात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी 10 वाजेच्या जवळपास बाबा धीरजसिंग हे गुरुद्वाराच्या आवारात शांतपणे खुर्चीवर बसून वर्तमानपत्र वाचत होते. याच संधीचा फायदा घेत गेल्या 3 महिन्यापासून गुरुद्वारात सेवेकरी म्हणून काम करणाऱ्या उमेश, राहणार नाशिक, याने मागच्या बाजूने येत त्यांच्यावर अचानक तलवारीने हल्ला चढवला. त्याने बाबांच्या डोक्याच्या मागील बाजूस आणि मानेवर गंभीर वार केलेत. हल्ला होत असल्याचे पाहताच तिथे उपस्थित असलेले रणबीर सिंह हे बाबांच्या मदतीसाठी धावून गेलेत. मात्र हल्लेखोर उमेशने त्यांच्यावरही तलवारीने वार केलेत, ज्यात त्यांच्या पायाला दुखापत झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी आणि रुग्णालयात धाव घेतली. गंभीर जखमी झालेल्या बाबा धीरजसिंग यांच्यावर धुळे शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.